शौर्य दिनानिमित्त निळा चौक येथे सभापती बैसानेंच्या हस्ते अभिवादन. धुळे शहरातील नटराज चित्रमंदिर मागील निळा चौक परिसरात एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त शूर सैनिकांना अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मनपा स्थायी सभापती सुनील बैसाने, नगरसेवक संजय पाटील, नगरसेविका सौ वंदनाताई भामरे, नगरसेवक राजेश पवार, नगरसेवक दगडू बागुल, नगरसेवक छोटू थोरात, आप्पा खताड, मधुकर चव्हाण, रमेश बागुल, बबलू शिंदे, बंटी मंगडे, शांती कमल बैसाने, आयोजक निळा चौक मंडळ अध्यक्ष मनोज सिरसाट, छगन सूर्यवंशी, संजय सिरसाट, संजय सूर्यवंशी, छगन सूर्यवंशी, संजय सिरसाट, मिथुन मोरे, गणेश सिरसाट, नितीन साळवे, सोनू वाकडे, सिद्धार्थ सिरसाट, जयदीप निकम, अमन सिरसाट, पवन खरात, रवी रवींद्र वाघ आदी सर्वच पदाधिकारी, बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते व सदर यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. तसेच धुळे शहरातील धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी रत्नशील सोनवणे यांनी देखील एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत या ठिकाणी मेणबत्ती लावून दीप प्रज्वलन केले. तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे यांनी देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे, संजय आबा नेतकर, रत्नशील सोनवणे, यशवंत अण्णा, तसेच धुळे शहरातील शहर पोलीस वाहतूक कर्मचारी जितेंद्र आखाडे, सुनील सिरसाट, राहुल पाटील, पंकज शिंदे, स्वाती मेसराम, सुनील रिपीट सुनील कुलकर्णी आदी सर्वच विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी देखील यावेळेस अभिवादन केले.
सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वे सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समा.
पुणे येथील भीमा कोरेगाव येथील जो एक जानेवारी अठराशे अठराचा जो लढाईचा इतिहास आहे, त्या आठवणीला उजेड देण्यासाठी आम्ही धुळे शहर येथील महामानव बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रथम मेणबत्ती, अगरबत्ती, पुष्प वाहून अभिवादन, त्रिशरण पंचशील म्हटलं आणि त्यांनी अ, बाबासाहेबांना आम्ही सगळ्यांना अभिवादन केलं.
तर एक जानेवारी अठराशे अठराचा इतिहास हा समाज बांधवांना एक आठवण राहो यासाठी आम्ही सर्व समाजातर्फे बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून भारतीय बौद्ध धम्म जागृती अभियानाच्या वतीने आम्ही धुळे शहर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला भीमा कोरेगाव एक शौर्य दिनानिमित्त अभिवादनासाठी सर्व समाज बांधवांना आवाहन केलेलं होतं. त्याचप्रमाणे त्यांनी सगळ्यांनी त्या शब्दाला मान देऊन धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सगळ्यांनी येऊन अभिवादन केलं, त्रिशरण पंचशील म्हटलं आणि हे सर्व समाज बांधवांना एक आठवण राहो. दरवर्षी आम्ही येत असतो आणि याच्यापुढे येत राहू असं आम्ही जाहीर करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.